MAHARASHTRA ची परंपरा असलेली लावणी कुठेतरी लुप्त होत चालली असं अनेक दिवसांपासून म्हटलं जात आहे. त्यासाठी कलावंत काम करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. मात्र राज्य सरकारकडून जी काही सांस्कृतिक कला केंद्र उभारण्यात आली आहेत त्या सांस्कृतिक कला केंद्रांमध्ये निम्म्यापेक्षा जास्त ठिकाणी खरं तर सर्रासपणे डान्स बार चालू आहे, डीजे वरती गाणी लावून नाचलं जात आहे. यामुळे कुठेतरी जे कलाकार आहेत त्यांच्यावरती आता उपासमारीची वेळ आलेली पाहायला मिळते. माझ्याबरोबर लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर आहेत. ताई, काय सांगाल, नेमका हा सगळा विषय काय?
हा विषय असा आहे, MAHARASHTRA मध्ये ब्याऐंशी थिएटर आहे, त्यापैकी वीस ते पंचवीस थिएटरमध्ये डीजे चालत नाही. लाईव्ह वाद्यावरती काम क-, म्हणजे लाईव्ह वाद्यावरती का-, कार्यक्रम करतायत, पण बाकीच्या थिएटरमध्ये सर्रास स्टेप दाबला की लगेच डीजे चालू होतो, नाचायला सुरुवात करतात. खरं सांगायचं म्हणजे कलावंत ढोलकी, पेटी, तबला, गायिका ही हे एक मुलींना संरक्षण आहे. दुसरी गोष्ट, यांच्या थिएटरमध्ये स्टेजवरती सा-, सादरीकरण करत नाही, फक्त तासा तासाचे कार्यक्रम जे असतात त्यांचे तेवढेच करतात. दुसरी गोष्ट, कलावंतांना उपासमार आहे. आज MAHARASHTRA तले दहा हजार कलावंत ते उपाशी आहेत, त्यांना काम नाहीये. थिएटर मालकांनी जर विचार केला, कलावंतांना जर कामावर घेतलं तर ही उपासमार होणार नाही. आणि आता कलावंत अक्षरशः आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीमध्ये आहे आणि दोन लाख लोकांनी तर आत्महत्या केलेली आहे. अजून होऊ नये म्हणून शासन दरबारी माझं एकच म्हणणं आहे की डान्स बार जो संगीत बारीमध्ये चालू आहे तो बंद करा. एक दोन तीन दिवस त्यांचे लायसन रद्द केली ना तर डान्स बार बंद होईल आणि आमच्या कलावंतांना काम मिळेल. हे बघा आता किती लांबून लांबून कलावंत आले. बोला, या पुढे या.
मी पेटीवादक आहे, विठ्ठल मास्तर पेटीवाद्याचं काम करतो. ज्यावेळेस हे आमची पारंपरिक कला होती तोपर्यंत आम्हाला सगळ्या कलावंताला काम होतं. पण यांनी काय केलं, साऊंड सिस्टीमचा वापर करून पारंपरिक लावण्या त्याच्यावर सादर क- करण्याचं यांनी अ, कला केंद्राच्या मालकांना या मालकिनीने चालू केलं. शासनाला वेळोवेळी सांगितलं, शासन लक्ष देत नाही. मूळ म्हणजे अ, स्थानिक प्रशासनाचं जास्त यांना सहकार्य असल्या कारणानं हे आमच्याकडे कुठल्या गोष्टीची दखल घेत नाहीत. मंत्रिमंडळात, सांस्कृतिक मंत्रिमंडळाचं आदेश येऊन सुद्धा जिल्हाधिकारी, महसूल विभाग, पोलीस यांनी तातडीने पावले उच- उचलावेत असं सांगितलं होतं, पण त्यांनी काय आणखीन कुठला आम्हाला असर वाटत नाही. तरी पण दोन ते तीन दिवसात ताबडतोब यांच्यावर कडक कारवाई होऊन हे डीजे बंद करून कलावंताची उपासमार थांबवावी.
या सगळ्या केंद्रांवर या आधी कधी कारवाई झाल्या?
त्याच्यावर कारण जुलमी कारवाई झाली तात्पुरती, जेव्हा कलेक्टरकडे नुसतं दिलं, नुसतं जायचं आणि भेटायचं आणि तात्पुरती कारवाई व्हायची. पण जशी लायसन्स रद्द केलं पाहिजे किंवा तिथला डीजे उचलला पाहिजे, त्याच्यावर त्या संबंधित डीजे स्वर बेकायदेशीरच आहे, म्हणजे कायदेशीर नाही, ते बेकायदेशीरच आहे, तर तिथल्या त्या थिएटरच्यावर कारवाई झाली पाहिजे होती, तिथल्या संबंधित मालकावर कारवाई झाली होती आणि त्यांना सील केलं गेलं पाहिजे होतं, पण ते झालेलं नाही आहे.
म्हणून तिथल्या कलाकारांना तिथं जातात कलाकार, पण त्यांना ते काम देत नाहीत, ढोलकी तबला पेटी वाजवू देत नाहीत. म्हणजे MAHARASHTRA ची संस्कृती पूर्ण नष्ट करायची, कला संस्कृतीचा म्हणजे आपले जे आपलं जे कल्चर आहे MAHARASHTRA चं ते संपुष्टात आणायचं. काही जणांचा हा धंदा पेशा झालेला आहे आणि म्हणून याला तरुणाई याच्यामध्ये बरबाद होता कामा नये, या ठिकाणी वेगळ्या दिशेला जाता कामा नये. आणि याच्यामध्ये परप्रांतीय मुलींचा सहभाग वाढायला लागला आहे, म्हणजे जसं पुणेला आणि मुंबईच्या डान्स बारमधल्या. आणि म्हणून मूळ जे कलाकार आहे आपली जी लावणी म्हणजे त्याला घुंगरू माहिती आहेत किंवा त्याला पाच पाच किलो घुंगरू पायामध्ये बांधायचे असतात ना, नृत्य करायचं असते, ढोलकी तबल्यावर त्याला समजतंय, कळतंय, गायकाच्यावर कळतंय, तर ते ते कमी होऊन अशा जर मुली विसरल्या तर हे फार मोठी धोक्याची धोक्याची घंटा आहे. आणि आता जर बरं वाटलं असलं तर ते भविष्यकाळ काय चांगला नाही. आणि म्हणून आता हा डीजे आणि साऊंड सिस्टीम बंद झाला पाहिजे आणि तिथं असणाऱ्या आमच्या तबला पेटी ढोलकी गायकाला काय मिळायला पाहिजे, एवढीच भावना आमची आहे. यानंतर आम्ही सरच सांस्कृतिक मंत्र्यांनी याच्यावर आदेश देऊन सुद्धा म्हणजे मिटिंग घेतली, आदेश दिले संबंधित कलेक्टर, महसूल आणि गृहमंत्र्यांना. आता आम्ही गृह आता अधिवेशन सुरू असल्यामुळे आम्ही थांबलो थोडंसं. गृह अधिवेशन संपलं की राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांना जाऊन आम्ही भेटून परत एकदा हे त्यांच्या कानावर घालून समजावून सांगणार आहे. आणि त्यांनी जर त्यापर्यंत जर झालं नाही तर मग आमचा नाविलाज लोकशाही मार्गाने जे असेल आंदोलन ते आपलं चालू राहील.
ताई, तुमच्यासारख्या अनेक कलावंतांनी संपूर्ण आयुष्य लावणीसाठी वेचलेलं आहे. असं सगळं असताना आधीच लावणी लुप्त पावतीये, लावणीमध्ये वेस्टर्न डान्स ऍड झालेला आहे, अश्लील नृत्य ऍड झालंय, त्यातच आता परप्रांतीय तरुणींचा यामध्ये सहभाग वाढल्यामुळे आणखीच जास्त याचा सगळा परिणाम होतोय.
परप्रांती येऊ द्या, मी म्हणत नाही नाही आलं पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे, पण तुम्ही त्या कलेतलं काय आहे, कला कशी असते आणि किती घुंगरं बांधून नाचायचं असतं. बरं घुंगरं तर जाऊ द्या, पण तुम्हाला पावलं तरी नीट टाकता आली पाहिजे. तुम्ही शिका, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही कुणी पण या, कुणीही करा, पण तुम्ही शिका ना, तुम्हाला काय येतं. तुम्ही काही न करता तुम्हाला पाय टाकता येत नाही आणि त्यात तुम्ही घुसलाय, शिकून घुसा ना.
या सगळ्याच्या विरोधात तुम्ही उपोषणाला बसायचं सुद्धा आता इशारा दिला.
हो, इशारा देतोय ह्याच्यात मंत्रालयासमोर उपोषणाला.
कधीपासून हे उपोषण करणार?
आता आमच्या मान्य मान्य हे कलाकारांची उपासमार जर बंद झाली, थिएटर मालकांनी जर विचार केला किंवा शासनाने विचार केला, आमचे हे दहा हजार कलावंत जर कामावर घेतले तर आम्ही उपास उपोषण करणार नाही, पण नाही घेतले तर आम्ही उपोषण करणार.
नक्कीच. तर या सगळ्या ज्या कलाकारांची उपासमार या सगळ्या डान्स बारमुळे होत आहे, डीजे मुळे होत आहे, या कलाकारांची उपासमार जर थांबली नाही आणि राज्य सरकारने लवकरात लवकर यात पावलं उचलली नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
पोलिसांनी पोलिसांनी थिएटरमध्ये घुसून त्यांची साऊंड हे उचलले पाहिजे, तरच हे बंद होणार.
नक्कीच आपण बघतोय की अशा पद्धतीने धडक कारवाई जर केली नाही तर मात्र उपोषणाचा इशारा या सगळ्याच कलाकारांनी दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे सरकार या सगळ्यामध्ये आता लक्ष घालणार का हे पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.